नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज तीन जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणारा दौंडचा विसर्ग कितीने वाढला आहे, त्यामुळे उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये किती वाढ झाली आहे, त्याचबरोबर आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या वरची असणारी एकूण धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये किती पाऊस झाला आहे आणि त्याची टक्केवारी किती आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याऐंशी पॉईंट तीनशे दहा मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट चौसष्ट दशलक्ष घनमीटर अर्थात एक्केचाळीस पॉईंट ऐंशी टी एम सी. तर मायनस साठ्यातील अद्यापर्यंत सहाशे एकोणीस पॉईंट सतरा दशलक्ष घनमीटर पाणी आणखी भरणं गरजेचं आहे, म्हणजेच एकवीस पॉईंट शहाऐंशी टी एम सी पाण्याची गरज मायनस साठ्यातून प्लसमध्ये येण्यासाठी गरज आहे. तर टक्केवारी बघितली तर आपण कालची टक्केवारी ही एक्केचाळीस पॉईंट सव्वीस होती, ती आज मायनस चाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के एवढ्यापर्यंत खाली आलेला आहे. तर काल दिवसभरामध्ये उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सहा मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली आहे, म्हणजेच आत्तापर्यंत पावसाळ्यापासून ते ह्या पावसाळ्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर एवढा पाऊस आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी की बाष्पभवनाचा वेग कालच्यापेक्षा कमी झालेला आहे. परवा दिवशी पाच पॉईंट सव्वीस होता, काल चार पॉईंट ऐंशी आणि आज चार पॉईंट बारा मिलीमीटर एवढ्यापर्यंत खाली आलेला आहे. तर महत्त्वाची बाब अशी की आपल्या उजनी धरणाच्या जी वरची धरणं आहेत, एकूण धरणं आहेत, त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये कालपासून पावसास सुरुवात झालेली आहे, चांगला पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि त्या धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ होण्याची आशा आहे. कारण काल जवळपास पिंपळगाव जोगीमध्ये नऊ मिलीमीटर, माणिडोहमध्ये तीन मिलीमीटर, येडगावमध्ये तीन, वडजमध्ये दोन, डेंबेमध्ये पाच, चिलेवाडीमध्ये सात, कलमोडमध्ये सतरा, चसकामानमध्ये पंचवीस, भामासखेडमध्ये सोळा, आंध्रामध्ये सात, पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चव्वेचाळीस मिलीमीटर मिलीमीटर तर कासारसाईमध्ये चोवीस, सगळ्यात जास्त मुळशी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये एकशे दोन मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे. टेमघरमध्ये सत्तर, पानशेतमध्ये एक्केचाळीस आणि खडकवासलामध्ये सहा मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. निरा बेसिनमध्ये असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये गुंजवणीमध्ये एकवीस आणि भाटघरमध्ये अकरा एवढी पावसाची नोंद झालेली आहे. या पावसामुळे त्या धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ होताना दिसते. जास्तीत जास्त जी धरणं भरली आहेत त्याची आपण आकडेवारी टक्केवारी आपण बघूया. त्यामध्ये वडवलेमध्ये तेहतीस पॉईंट वीस टक्के पाणीसाठा झालेला आहे, येडगावमध्ये एकतीस पॉईंट एकसष्ट टक्के पा पाणीसाठा झालेला आहे, तर कलमोडीमध्ये बावीस पॉईंट वीस पॉईंट बावीस टक्के पाणीसाठा झाला आहे, तर आंध्रामध्ये वीस पॉ बावीस पॉईंट पन्नास आणि कासारसाईमध्ये पंचवीस पॉईंट चौऱ्याऐंशी आणि खडकवासल्यामध्ये एक्केचाळीस टक्के एक्केचाळीस टक्के पाणीसाठा झालेला आहे. परंतु आता ह्या पावसामुळे या पाणीसाठ्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत ही धरणं शंभर टक्के भरत नाहीत तोपर्यंत त्या धरणातून विसर्ग चालू होण्याची शक्यता कमी आहे. आणि ज्यावेळेस ही धरणं शंभर टक्के भरतील त्यामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग आपल्या उजनी धरणाच्या दिशेने येऊन आपल्या उजनी धरणाची तहान, भूक आणि साठवण क्षमता वाढणार आहे, भरणार आहे. त्यामुळं आपल्याला फक्त आपल्याला प्रतीक्षा आहे वरची धरणं भरण्याची. त्याचबरोबर आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस चांगला पडतो आहे, ही आनंदाची बाब आहे. आणि वातावरण सध्याला पूर्णपणे बदललं आहे. आकाशामध्ये <clears throat> पूर्णपणे आभाळ भरून येत आहे. कुठं ठिकठिकाणी पाऊस पडतो आहे, बरेच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. त्या पावसाचा परिणाम शेतकऱ्याच्या पिकासाठी, शेतीसाठी आणि जनावरांसाठी होताना दिसतोय. तर अशाच उजनी धरणाच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.